नमस्कार, आज आपण वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गनायझर बघणार आहोत जे स्वस्त आणि मस्त होलसेल रेटमध्ये रविवार पेठेमध्ये आल्यावर तारा आर्केडमध्ये यायचे. बघा, तारा आर्केडमध्ये आल्यानंतर अगदी सरळ सरळ एकदम शेवट गुंजन साडी कव्हरला भेट देणार आहोत. इथे होलसेल आणि रिटेलर अशी तुम्ही खरेदी करू शकता. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. आपल्याला खूप सुंदर अशी व्हरायटी आज शॉपमध्ये कव्हर करायची आहे. लवकरच मकर संक्रांत येईल, बर्थडे असतात, कोणाला गिफ्ट द्यायचं असतं तर रिटर्न गिफ्टला सुद्धा तुम्ही या गोष्टींचा वापर करू शकता. नमस्कार, Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. माझ्या खूप मैत्रिणींनी मला सांगितलं होतं की तुम्ही ऑर्गनायझरचा एक व्हिडिओ घेऊन या. होलसेल व्हिडिओ घेऊन आलेले आहे जिथे तुम्ही किरकोळ खरेदी पण करू शकता अगदी होलसेल रेटमध्ये. आणि तुमचं जर शॉप असेल, विक्रीसाठी तुम्हाला हवं असेल तर नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ऑनलाईनसाठी सुद्धा आपल्याला जो शॉपचा नंबर आहे तो दिलेला आहे. इथे तुम्ही व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी सुद्धा करू शकता. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार दादा.
नमस्कार दीदी, हे बघा आपल्याकडे बनारसी बॅग आहे, साईज आहे.
ओके.
हे बघा, हा एक नंबर, हा दोन नंबर आणि हा तीन नंबर.
ओ
सगळ्यात लहान साईज तेराशे वीस रुपये डझन आणि दोन नंबर साईज आहे ते पंधराशे साठ रुपये डझन. सगळ्यात मोठी साईज आहे ते एकवीसशे साठ रुपये डझन आहे.
ओके.
हा, आणि सिंगल पीस पाहिजे तर ते एकशे तीस, दीडशे आणि दोनशे.
दोनशे. ओके.
हा ट्रॅव्हल बॅग आहे.
ओके, मोठं झालं ते.
हा, ते खालून अजून मोठी होते आणि कमी पण होतं.
ओके.
वॉशेबल आहे.
प्राइस काय असणार आहे याची?
फक्त अडीचशे रुपये.
फक्त अडीचशे रुपये.
हा, ह्याच्यात दहा बारा कलर आहे आणि एकदम लहान गडी ह्याच्या ह्याच्यामध्ये बसल एवढं गडी होती त्याचे.
ओके. अच्छा, म्हणजे तुम्हाला पटकन कुठंतरी अशी खरेदी करायची आणि कमी जागा असेल तेव्हा तुम्ही ही बॅग घेऊ शकता. सुंदर व्हरायटी आहे, सूत पण छान आहे, बेल्ट दणकट आहे. बघा इथं शिलाई वगैरे केलेली आहे, आतून वॉटरप्रूफ त्याला अस्तर दिलेला आहे. टिंग आहे आपल्या इथं दहा रुपयापासून sareecover आहे.
दहा रुपये,
ओके.
एकशे वीस रुपये डझन आहे.
ओके.
हा, आणि हा नॉन वन कापड आहे ते एकशे ऐंशी रुपये डझन आहे.
ओके.
त्याच्यानंतर हे ट्रान्सपरंट आहे दोनशे वीस रुपये डझन.
हम्म. ओके, दोन्हीकडून ट्रान्सपरंट.
हा, आणि ह्याचं रिबीन वगैरे लावले ते दोनशे ऐंशी रुपये डझन आहे. चांगले प्लास्टिक आहे, साईडमध्ये बॉर्डर पण सिसा पायपिंग असतं, ते क्वालिटी आहे. म्हणजे काय असतं ते साईडचे कलर नाही निघतात, क्वालिटी नंबर वन आहे.
ओके. हां.
त्याच्यानंतर हा आहे दोनशे वीस रुपये डझन, एकदम प्लेन आहे, त्याच्यात काय प्रिंट वगैरे नाही असतं.
हम्म.
दोनशे वीस रुपयाचे डझन आहे.
ओके.
आणि ह्याच्यामध्ये सेम क्वालिटी आहे, फक्त साईडचे पायपिंगचे फरक असतं.
हम्म.
हा दोनशे चाळीस रुपये डझन आहे, म्हणजे हा थोडी हलकतला पाईप आहे आणि हा थोडी चांगली क्वालिटीचा पाईप आहे.
ओके. इथे तुम्हाला लगेच दिसून येईल बघा.
हा, म्हणजे बघितलं असं ते बरोबर दिसेल का हा हलका आणि हा थोडी चांगली क्वालिटीचा आहे. आणि एक हा जे आतमध्ये अस्तर आहे, नेटला नेटचे अस्तर आहे आतमध्ये, हे तीनशे साठ रुपये डझन आहे.
ओके, त्याला सपोर्ट मिळून जातो, पाऊच लवकर फाटत नाही.
हम्म. हा, आणि एक आपलं हे डोली प्रिंटचं आहे.
ओके, ब्राईडसाठी.
हा, हा तीनशे रुपये डझन आहे.
ओके.
आणि हा वर्कचे बर्फी वर्क वगैरे असतं ना, हे सातशे वीस रुपये डझन आहे.
ओके. ओ हां. आणि क्वालिटी पण बेस्ट आहे. याला जे यूज केलेलं मटेरियल आहे ते चांगलं आहे.
हा जाड प्लास्टिक आहे, फोर एम एमचे प्लास्टिक असतं.
ओके.
हे सहाशे रुपये डझन आहे. म्हणजे काय असतं ते एकदम जाड प्लास्टिक आहे, ते आपले कट नाही होतं.
क्रॅक नाही जाणार.
हां, आणि हा वर्कवाला आहे, साटेनचे कापड आहे, हे बघा,
वाव, छान आहे. हो
हे नऊशे साठ रुपये डझन आहे.
हो. आणि एम्ब्रॉयडरी वर्क आहे परत त्याच्यावरती.
हां, सातशे वीस रुपये डझन आहे.
सातशे वीस रुपये डझन. खूप छान आहे व्हरायटी आणि अनकॉमन व्हरायटी कव्हर करतोय आपण.
की थोडी मोठीच वगैरे साडी असेल तरी हे बघा, वर्कची वगैरे असेल तरी ना ह्याच्यात बरोबर बसल.
डबल घडीची.
हे पाचशे चाळीस रुपये डझन आहे.
ओके हां.
सिंगल पीस पन्नास रुपयाचे आहे, बारा पीस घेतला तरी पाचशे चाळीस रुपये डझन आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये दोन क्वालिटी आहे, एक त्याचे नेट लावलं, एकचे नेट नाही आहे, फक्त पाच रुपयाचे डिफरंट आहे.
एक नेटवाली.
हा सहाशे रुपये डझन आहे.
ओके. याला बघा हाईट एवढी आहे, बाकी सगळे प्लेन येतात.
हे हां
यामध्ये ज्या साड्यांच्या घड्या मोठ्या होतात ना त्यांच्यासाठी आहे.
हां ह्याच्यामध्ये तुम्हाला साईज पाहिजे तेवढे भेटेल. याच्यापेक्षा मोठी आहे, याच्यापेक्षा अजून मोठी आहे. याच्यात चार साईज असतं, हा तीन इंच, सात इंच, दस इंच आणि बारा इंच, चार साईज असते त्याच्यामध्ये.
ओके. जशी साईज बदलेल तसे रेट बदलेल.
हा रेट बदल.
ओके.
हा कापडी आहे, डबल कापड आहे, आपल्या वरचे ट्रान्सपरंट आहे.
ओके.
हा चारशे ऐंशी रुपये डझन आहे.
ओके.
याच्यापेक्षा थोडी मोठी साईज आहे. हे बघा, हे सहाशे रुपये डझन आहे.
हम्म. ओके हां. यामध्ये सहा सात साड्या बस.
हा हा याच्यामध्ये दहा बारा साडी बसल. हा मोठी साईज आहे, आठशे चाळीस रुपये डझन, शंभर ट्रान्सपरंट आहे.
ओके, म्हणजे कुठली साडी आपल्याला काढायची ते दिसून येईल.
हा डबल कापड आहे, सिंगल कापड नाही आहे, क्वालिटी आहे.
ओके ओके हां. डबल आहे.
हा ब्लाऊज कवर आहे, याच्यात बारा आणि पंधरा ब्लाऊज बसल,
ओके. वाव,
फक्त ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये, फक्त ऐंशी रुपयाला आहे.
हम्म.
तुम्ही हे अगदी संक्रांतीला पण लुटू शकता. आणि कसं आहे, आठवणीत राहणारी वस्तू आहे आणि नीट ऑर्गनाईज होणारी गोष्ट आहे. ब्लाऊज कधी कधी सापडतच नाही, साडी सापडती आणि वॉर्डरोब मध्ये ब्लाऊज सापडत नाही.
हा बघा, फोमचे साडी कवर आहे, शंभर ट्रान्सपरंट आहे.
ओके. ओ हां.
हा फक्त शंभर रुपये. आणि तुम्ही बारा पीस घेतला तरी नऊशे साठ रुपये डझन आहे.
शंभर. ओके.
त्याच्यात मिनिमम सिल्कची दहा साडी बसल.
ओ हां. हा खूप छान आहे, मजबूत दणकट एकदम.
हा बघा, हा एकशे वीस रुपयाचे पीस आहे.
ओके.
हा कापड वगैरे जाड आहे, त्याच्या आतमध्ये फोम वगैरे नंबर वन क्वालिटीचे आहे, शंभर क्लिअर आहे, ट्रान्सपरंट पण चांगल्या क्वालिटीचे आहे बघा तुम्ही.
हां, मस्त आहे.
हा और चेन वगैरे मोठी साईज आहे, आठ नंबर रनर आहे.
हो, मजबूत आणि दणकट आहे बघा. हा पॅटर्न सगळ्यात मजबूत आहे.
हा तुम्हाला प्रिंट वगैरे सगळं भेटेल सेम साईज मध्ये.
ओके.
हे बघा, हा प्रिंट आहे, हा एकशे ऐंशी रुपयाचा आहे, साईज मोठी आहे,
ओके. यापेक्षाही मोठी आहे, हीच आहे ना साईज?
नाही जास्त मोठे पण नाही आहे, फक्त एक इंच फरक असतं.
ओके ओके. एखाद दोन साड्या वाढतील. क्वालिटी खूपच सुरेख आहे. म्हणजे तुम्हाला जर स्वतः घरामध्ये यूज करण्यासाठी घ्यायची असेल तर हा पॅटर्न खूप दणकट राहणार आहे. एकदाच इन्व्हेस्टमेंट करा, चार पाच वर्ष बघायची काही गरज नाही.
हे बघा, ह्याच्यात प्रिंट आहे.
हे प्रिंट आहेत त्यामधल्या.
हम्म. आणि एक हा बघा, ह्याच्यात दहा पॉकेट आहे आतमध्ये, वारली प्रिंटचं साडी कवर आहे, त्याच्यात आतमध्ये दहा पॉकेट आहे.
ओके. एक साडी बसू शकते एका पाकिटामध्ये, असं तुम्हाला सेपरेट ठेवायची असेल तर.
हा
आणि ह्या सर्व या बॉक्समध्ये बसू शकतात. हा बॉक्स हाईटला भरपूर आहे.
ह्याच्यात दोन पॅटर्न आहे, एक हा ह्याच्यात अचे अटॅच आहे आणि ते लूज आहे.
लूज आहे. ओके. हा.
हा हा अडीचशे रुपयाचे आहे, हा दोनशे ऐंशी रुपयाचे आहे.
ओके.
ह्याच्यात दहा पॉकेट आहे, ह्याच्यात बारा पॉकेट आहे. हा कॉटनचे कापड आहे आणि हा थोडा फायबर लुक टाईप आहे.
अच्छा. आणि हा, नायलॉन सारखं.
हा नायलॉन आपलं हे काय असतं ते, हा
डब्याला पिशव्यांना जे कापड यूज केलं जातं ते वॉटरप्रूफ सारखं आणि कापडी आहे.
हा हा कॉटनचे
सुंदर व्हरायटी आहे, सुंदर ऑर्गनायझर्स आहेत. अजून ऑर्गनायझर भरपूर आहेत. व्हिडिओवर कंटिन्यू राहा.
कवर आहे, चांगल्या हम्म चांगल्या मटेरियलचं आहे.
परकर कवर. ओके.
फोर एम एम त्याला मटेरियल म्हणताय, क्वालिटी वगैरे आहे.
बघा, यामध्ये परकरच्या घड्या घालून ठेवल्या ना, तर साधारण एक तीस एक परकर तर निवांत व्यवस्थित घडी घालून ठेवले तर बसून जाणार आहे. आणि ट्रान्सपरंट असल्यामुळं कोणत्या साडीला मॅचिंग पाहिजे हे तुम्हाला पटकन समजून येईल. यामध्ये मोठी साईज पण आहे.
ह्याच्यात साईज पण आहे. हा हे ट्रान्सपरंट मध्ये तुम्हाला किती मोठी पण साईज पाहिजे तरी सगळं साईज आपल्याकडे उपलब्ध आहे.
ही काय प्राइस आहे?
म्हणजे हे फरकडचे ते नव्वद रुपयाचे आणि हा शंभर रुपयाचे, फक्त दहा रुपयाचे डिफरंट आहे.
फक्त दहा रुपयाचा फरक आहे.
मटेरियल जाड क्वालिटीचे आहे. ह्याच्यात कुर्ती, फरकर, ब्लाऊज कवर काय पण बसल.
ओ, लेगिन्स.
हा तुम्ही कशासाठी पण यूज करा ते चालेल. हा ह्याच्यात तीन साईज आहे आणि एक हा निवार पट्ट्याचे ते एकशे वीस रुपये सेम साईज आहे, फक्त आपलं हे निवार पट्ट्याचे फरक आहे, बाकी काही नाही.
ओके.
आणि ह्याचे बेल्ट आहे, त्याचे बेल्ट नाही आहे.
अच्छा.
हा एकशे वीस रुपये, हा शंभर रुपये. हे साडी कवरचे आहे, ह्याचं साईज ह्याच्यापेक्षा एक लजून छोटी साईज पण भेटल. ते तीन इंच आहे, हा सात इंच आहे. त्याच्यामध्ये वर्कची साडी वगैरे असेल तरी तर ते बरोबर साईज आहे, याच्यापेक्षा थोडीशी लहान असेल ह्या साईज असेल.
ओके.
हा ते तुम्हाला नऊशे साठ रुपये डझन भेटल आणि हा बाराशे रुपये डझन भेटल.
ओके.
म्हणजे ते ऐंशी रुपये आणि हा शंभर रुपये, म्हणजे ते सहा पीस वगैरे घेतलं तरी तो रेट आहे.
शंभर रुपये.
बाकी एक दोन पीस घेतलं तरी दहा वीस रुपये जास्त जास्त.
ओके.
बाकी याच्यापेक्षा एक अजून साईज मोठी आहे, हा बघा एकशे वीस रुपयाचे.
सुंदर. मोठ एकशे वीस रुपयाचं.
हा फक्त एकशे वीस रुपयाचे मोठी साईज आहे, याच्यात दहा बारा साडी बसल.
ओके.
आणि हा सेम साईज आहे, फक्त याचं बेल्ट लावलाय आणि साईडचे निवार पट्ट्याचे फरक आहे.
ओके.
हा हा दीडशे रुपयाचा आहे आणि हाच तुम्ही बारा पीस घेतला तरी तर पंधराशे साठ रुपये डझन आहे.
ओके.
आणि हा बारा पीस घेतला तरी तर तेराशे वीस रुपये डझन आहे, म्हणजे एकशे दहा रुपये आणि एकशे तीस रुपये. आणि सिंगल पीस दीडशे आणि एकशे वीस.
ओके. ओके.
आणि ब्लँकेट कवर वगैरे आपल्याकडे पण आहे.
आता थंडीसाठी तुम्ही जे ब्लँकेट वापरता त्यानंतर ते कसेही ठेवले जातात, त्यासाठी आपल्याकडे ब्लँकेट कव्हर पण आहे बघा.
हा सिंगल बेडचे आहे, डबल बेडचे, डबल बेडचे पण आहे, याच्यापेक्षा मोठी साईज असेल एवढी.
ओके.
आणि थोडी हा लोंदी लावा तर हा पण साईज आपल्याकडे. ब्लँकेटची रेंज आहे अडीचशे रुपये पासून चालू आहे.
ओके.
मोठ्या साईज असेल तरी तीनशे साडेतीनशे असे आहे. हा मी तुम्हाला एक साईज दाखवू शकत, बाकी एवढी मोठी साईज दाख <coughs> बघायचे नाही.
हा,
हे बघा
शक्यतो तुम्ही येताना काय करा, जर तुमचं ब्लँकेट असेल ना त्याची घडी घालून त्याचं हाईट किती होती ते चेक करून या, म्हणजे दादा पटकन तुम्हाला त्या हाईट प्रमाणे तुम्हाला कव्हर काढून देतील.
हा मोठी याच्यापेक्षा साईज हा शंभर आहे, ऐंशी रुपये.
हा, आणि हा ऐंशी रुपये. ओके.
हा शर्ट ऑर्गनायझर आहे, फोल्डेबल असतं. हे बघा, फोल्ड करायचे असेल तरी तर हे पुट्टा काढा, नंतर असे करा, हे फोल्ड होतं.
ओके. हो हां.
हा फक्त दीडशे रुपयाचा आहे.
फक्त दीडशे रुपयाचा आहे बघा यामध्ये.
ढक्कनवाला आहे, एकशे ऐंशी रुपयाचा आहे.
ओके.
तो पण तसेच फोल्ड होतं.
ओके. ओके.
हा बघा, टी शर्ट, पॅन्ट, शर्ट वगैरे ठेवायचे दोन कंपार्टमेंट आहे.
ओके, वेगवेगळे.
हा हा तीनशे रुपयाचा आहे.
ओ.
हा पण फोल्डेबल आहे.
हां.
हे बघा, आणि काढायचे असेल तर पण हे बघा,
मधला पुट्टा काढ. ओके. म्हणजे तुम्हाला अख्खा अखंड ऑर्गनायझर हवा असेल तर अखंड पण होऊन जाईल. सुंदर व्हरायटी आहे. तीनशे रुपये.
हे बघा, दोन पीसचे सेट आहे.
ओके.
काय पण ऑर्गनाईज करायचे आपले खिलोने वगैरे. आणि हे मोठ्या साईजमध्ये आपले पोराचे कपडे वगैरे ठेवायचे असेल तरी दोन साईजचे आहे, ते पण फोल्डेबल असतं. त्याच्या आता काढल्यानंतर हे बघा,
घडीच होऊन जाते त्याची.
हा एवढे दोनशे ऐंशी रुपयाचे सेट आहे फक्त.
आणि हे दोन्हीच कसं आहे रेट? दोन.
जीन्स, टी शर्ट, लेगिन्स वगैरे ठेवायचे, त्याच्या तीन साईज आहे.
ओके.
हा बघा, हा आपले दीडशे रुपयाचे आहे, त्याचे सहा कंपार्टमेंट आहे आणि फोल्ड पण असे होतं ते.
ओके. घडी छोटी होऊन जाते.
हा ह्याच्यात तीन साईज आहे. हा एकशे ऐंशी रुपयाचा आहे. साईज मोठी आहे, ह्याच्यात दीप वगैरे कमी आहे, त्याच्यात दीप वगैरे जास्त.
हम्म.
आणि ह्या प्रिंटच्या दोनशे ऐंशी रुपये, एकदम स्ट्रीप आहे, म्हणजे मागे चेन पण आहे.
ओके.
हा बघा, असे फोल्ड पण होतं ते आणि एकदम स्टिप्स आहे, म्हणजे का एकदा असं ठेवलं तरी ते असं नाही होणार.
ओ हां हां. हलणार नाही. त्या मानाने हे फोल्ड होण्याचे चान्सेस आहेत थोडे.
हा हे बघा, आपले रुमाल, सॉक्स, टाई वगैरे, अंडर गारमेंट्स वगैरे ठेवायचे, त्याच्यात चोवीस कंपार्टमेंट आहे.
ओके.
हा हा पण फोल्ड होऊ शकत, मागचे चेन वगैरे दिले, असे फोल्ड होतात. ह्याच्यात दोन साईज असतं, एक बारा कपाचे, एक चोवीस कपाचे.
ओके.
ते बारा कपाचे आता माझ्याकडे अवेलेबल नाही आहे, ते दीडशे रुपयाचे आहे आणि हा दोनशे रुपयाचा आहे.
हां. ओके.
कवर आहे, ह्याच्यात सात पॉकेट आहे, फ्रंट चेन पण आहे बघा, दोन्ही साईड चेन आहे.
ओके. हो.
हा एकशे ऐंशी रुपयाचा आहे आणि याच्यात सहा पॉकेट आहे, फक्त ओपन आहे म्हणून हा एकशे तीस रुपयाचा आहे.
ओके. ओके. ओके.
क-, कपाटमध्ये ठेवायचे असेल तरी दोन्ही साईड स्टेप्स आहे.
ओके.
हा हा दोनशे वीस रुपयाचे आणि बेल्ट पण आहे, कुठं पण ठेवू शकत.
हां.
आणि फोल्ड पण असतं, त्याच्या दोन्ही साईड पण रोड दिले आहे, असं केलं तरी ते एकदम फोल्ड होतं ते.
ओके. हम्म. छोटी होऊन जाणार घडी म्हणून. ओके.
हे बघा तुम्ही, एकशे ऐंशी रुपयाचं.
हे पण छान आहे. ओके.
पुष्ट वगैरे चांगली क्वालिटीचं आहे, एकदम हार्ड पुष्ट आहे.
हो हो.
हे बघा तुम्ही, आणि बेल्ट पण आहे.
उचलायला वगैरे लॉन्ड्री सारखा पण यूज होऊ शकतो, थोडेशी लोक असतील तर.
हा हा हे बघा, मोठी साईज आहे, सहासष्ट लिटरचे स्टोरेज बॉक्स आहे आणि जूट कापडचं आहे. मार्केटमध्ये हा क्वालिटी कुठे पण उपलब्ध नाही, हा फक्त आपल्याकडेच उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये तीन क्वालिटी असतं, एक दोनशे रुपये, अडीचशे रुपये, आपल्याकडे हा आहे दोनशे ऐंशी रुपये. तीन क्वालिटी रेट आहे, दोनशे, अडीचशे आणि दोनशे ऐंशी. हा बघू शकता तुम्ही. ह्याच्यात आतमध्ये रोड पण चांगली क्वालिटी इंडियन आहे, चायना नाही आहे.
हम्म.
हा साईज पण भरपूर आहे बघा, एकदम स्टिप्स आहे. याच्यामध्ये व-, वजन ठेवलं तरी ते बेंड नाही होणार.
हो. बाहेर काय रेट असेल?
साडेतीनशे रुपये बाहेर त्याची रेट आहे. जूटचे कापड आहे, कुठलं पण कुठं पण बघितलं तरी ते कापड बघा, हा जूटचे असेल तरी तर बाकी आपल्याकडे फक्त दोनशे ऐंशी रुपये रेट आहे.
हा. ओके.
साईज असतं, हा छोटी साईज आहे एकशे वीस रुपये.
ओके.
हा हे बघा, फक्त साठ रुपये.
साठ रुपये.
हम्म
हे आपण आता हळदी कुंकाला पण लुटू शकतो.
हम्म दहा किलो वजन कॅरी करताय. ह्याच्यात तीन साईज आहे आपल्याकडे.
हो.
हा, हा बघा, हा साठ रुपये आहे, लहान साईज आहे.
हम्म. हम्म. ओके.
आणि याच्यापेक्षा मोठी साईज आहे ऐंशी रुपये.
ओके.
हे बघा,
भरपूर मोठी आहे ही.
दोन्ही सेम रेट आहे. हा मटका सारखा आणि हा थोडी प्लेन आहे.
चौकोनी ऐंशी.
हा दहा किलो वजन कॅरी होते दोन्ही साईज मध्ये, दहा किलो वजन कॅरी होणार. दोन चेन आहे आणि एक पॉकेट पण आहे आतमध्ये. तुम्ही फक्त एकशे वीस रुपयाचे. बेल्ट पण चांगली क्वालिटीचे आहे आणि फ्रंट पण पॉकेट आहे त्याचं.
खाली जाड आहे हे.
हा आतमध्ये अस्तर पण चांगली क्वालिटीचे आहे. याचं दोन प्रिंट आहे. हा एकशे वीस रुपयाचा आहे. नंतर एक हा बघा, हा एबी प्रिंटचा आहे, हा पण एकशे वीस रुपयाचा.
ओके.
याच्यापेक्षा थोडी लहान साईज असेल तरी ते ऐंशी रुपयाचे वगैरे असं असतं.
ओके.
हे टिफिन बॅग आहे आपले मेटी कापडच्या आतमध्ये कोटिंग वगैरे चांगली क्वालिटीचं आहे. हे तुम्ही क्वांटिटीमध्ये घेतलं तरी तर आपलं हे आठशे चाळीस रुपये डझन पासून स्टार्टिंग आहे. आणि सिंगल पीस हवे तरी तर आपले शंभर, एकशे वीस, दीडशे असं असतं. त्याच्यात तीन पॅटर्न आहे, म्हणजे तुम्ही चार पाच पीस घेतलं तरी ते रिझनेबल तुम्हाला रेट भेटेल.
ओके. ओके.
हे आपल्याकडे चारशे ऐंशी रुपये डझन पासून चालू आहे. टिफिन साईज असतं ते चारशे ऐंशी रुपये डझन आहे.
ओके. हां.
जसं जसं साईज वाढणार त्याचा रेट वाढणार.
ओके.
आपल्याकडे जूटमध्ये भरपूर व्हरायटी आहे.
हां.
आपल्या चाळीस रुपये पासून स्टार्टिंग आहे, दीडशे रुपये तक आहे. ते क्वांटिटी रेट आहे. आणि सिंगल वगैरे पीस हवं तरी ते सिंगल रेट ते पण भेटेल.
ओके.
जसं पन्नास रुपये, ऐंशी, सत्तर, शंभर, एकशे वीस, दीडशे अशी पण रेट असतं. बाकी असं कसं असतं, तुम्ही क्वांटिटीमध्ये कुठला पण पॅटर्न घेतला तरी तुम्हाला होलसेल रेटमध्ये भेटेल.
हो.
त्याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहे आपल्याकडे.
व्हरायटी भरपूर आहे आपल्याकडे, लहान मोठी साईजेस आहे.
हा
अगदी बॉटलसाठी घ्यायची असेल तर तुम्हाला इकडे बघा, बॉटलसाठी सुद्धा ज्यूटची बॅग आहे आपल्या इथे. व्हरायटी तुमच्या तुम्हाला इथे बघा
बाकी हे बघा टिफिन बॅग आहे आपले सिल्वर कोटिंगचं,
गरम राहणार यामध्ये अशी आहे बघा. तर ही बॅग आहे ज्यामध्ये भाजी वगैरे सांडली तरी काही टेन्शन नाही.
सिंगल पीस ऐंशी रुपयाचे आहे. तुम्ही बारा पीस घेतले तरी सातशे वीस रुपये डझन, साठ रुपयाला येणार.
ओके.
आज दाखवलेले ऑर्गनायझर तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा. ऑर्गनायझर आवडले असतील तर ओळखीच्या लोकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या शॉपची माहिती मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये.